अ, नमस्कार. आज आपण आलेलो आहे एका शेतकऱ्याकडे ज्यांनी अ, ह्या शेतकऱ्यांनी आपल्या वरद तंत्रानुसार पहिली फवारणी घेतलेली आहे, पण त्या फवारणीचा त्या शेतकऱ्याला काय रिझल्ट आला आपण त्यांच्या शब्दात जाणून घेणार आहोत. नमस्कार.
नमस्कार.
अ, तर तुमचं नाव सांगा.
भूषण तुपे.
बरं, अ, तुमची हे कपाशी किती आहे?
ही दोन एकर.
याला स्प्रे घेतलाय काय तुम्ही? फवारणी घेतली का?
हो हो.
बरं, तुम्ही अ, जी पहिली फवारणी घेतली तर काय घेतलं ती फवारणीमध्ये?
फवारणीमध्ये चॅलेंजर घेतलं और जेल घेतलं, ह्युमिक जेल.
हां, ह्युमिक जेल घेतलं.
हं.
तर दादानी ह्युमिक जेल चॅलेंजर व्हिटोको याची पहिली फवारणी घेतली, तर त्या फवारणीचा तुम्हाला अ, काय फरक जाणवतो?
नाही, फुटवा वाढला आणि हिरवेगार झाडं झाली.
आज झाडं बघू शकता, पानं लुसलुसीत आहे. एवढं पावसाचं वातावरण असून थ्रिपचं प्रमाण लगेच नाही आहे. त्याच्यानंतर फुटवा चांगल्या प्रकारे आहे आणि झाडाचा ग्रोथ पण चांगला आहे. तर हे पहिल्या फवारणीमुळे चांगला फायदा होतोय. तर अ, जे तुम्ही ग- औषध वापरलं त्याच्याबद्दल म्हणजे अ, काय वाटतं भाऊ, चांगलं आहे का कसं आहे कसं?
हं. नाही, चांगला औषध आहे.
हां हां हां.
याच्यानंतर पण हेच यूज करू आम्ही.
बरं, आपले शेतकरी म्हणतायत का अ, जे आहे ते औषध खूप म्हणजे रिझल्ट देणार आहे आणि याच्यानंतरही पण आपण वरद तंत्रानुसारच अ, फवारणी घेणार आहोत आणि अ, हा प्लॉट डेव्हलप करणार आहोत. त्यासाठी अ, म्हणजे तुमची कपाशी एकदम तुम्हाला चांगली वाटते.
हो.
त्या याच्यावर अ, आज बघितलं तर थ्रिप्स पावा, तुडतुडे, कोकडापा आणि फुटवा कमी अ, होतोय. तर अ, आणि या- ही फवारणी केल्यामुळं आज बघू शकता फुटवाही चांगला झालेला आहे आणि झाडंही पण आहे आणि पानही लुसलुस होते मेन म्हणजे, तर एकदम जबरदस्त. तर अ, याच्यानंतर तुम्ही पण दुसरी फवारणी घ्या आणि तुमचं पीक चांगलं डेव्हलप करा.
घेऊ ना.
यासाठी अ, तुम्ही वेळ दिलात त्याबद्दल तुमचे आभार, धन्यवाद.